श्रोते हो, आई वडिलांना तुम्ही आमच्यासाठी काय केलं असा प्रश्न विचारण्याच्या आधी या गोष्टींचा नक्की विचार करा. आई वडील हे दोन शब्द ऐकलं ना की मनात एक वेगळाच भाव उमटतो. आपण कोणत्याही वयाचा असो, कितीही मोठं झालो असो, तरी आई वडिलांसाठी आपली जागा कधीही बदलत नाही. परंतु कधी कधी परिस्थितीच्या रेट्यामुळं किंवा आपल्या धकाधकीच्या जीवनामुळं आपल्याला असं वाटायला लागतं किंवा आपल्याला असं वाटू शकतं की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी नेमकं काय केलं हे विचारताना त्यांच्या कष्टांचा आणि त्यागाचा आपल्याला विसर पडतो. त्यामुळे श्रोते हो, हे सांगण्याचं फक्त इतकंच कारण आहे की आपल्याला त्या क्षणांची आठवण यावी आणि त्याचं मोल समजावं. बघा, आठवतंय का, आईच्या पोटातून जन्म घेताना आपल्या आईला किती यातना सोसाव्या लागल्या असतील, आपण तिला काय काय दुःख दिलं हे आपल्याला कधीच आठवत नाही. पण ती आई जिचं शरीर, मन, आत्मा आपल्यासाठी पूर्णपणे बदलतो, तिनं केलेला तो पहिला त्याग आपण विसरतो. कित्येक रात्री आपल्या रडण्यानं तिच्या झोपेचं खोबरं केलेलं असतंय, पण तिनं कधीच तक्रार नाही केली. प्रत्येक ताप, प्रत्येक छोटासा आजार तिनं आपल्या जीवापलीकडे जपला. ती एखाद्या छोट्याशा गोष्टीसाठी रडणाऱ्या बाळाचं तोंड पाहून कित्येक वेळा आपली भूक आणि झोप विसरून गेली होती. तीच गोष्ट वडिलांबद्दल. घरातील कर्ता पुरुष म्हणजे वडील. वडिलांचा हात हे जरी कडक असलं ना तरी त्यामध्ये असणारी माया ही आपल्याला उघडपणे नाही जाणवत, पण त्याच्या कामात आणि श्रमात ती लपलेली असते. एका छोट्या झोपडीत राहणाऱ्या बापानं आपल्या मुलाला शिकवण्यासाठी रात्रंदिवस काम केलेलं असतंय. त्यानं घाम गाळून मुलाच्या भविष्याची शिदोरी बांधलेली असते, पण ते मुलाला कधी दिसत नाही की त्यात त्याचं प्रेम आहे, वात्सल्य आहे, किती आहे हे नाही समजत. वडिलांच्या मनात कायम एकच विचार असतो, माझं मूल शिकून मोठं होऊ दे, मी काही करेन. एकदा असाच एक प्रसंग लहानशा गावात घडला. गोपाळ नावाचा एक तरुण जो खूप शिकला, मोठा झाला आणि त्याला शहरामध्ये नोकरी मिळाली. शहरातील चकचकीत जीवनात त्याला खूप सुख मिळालं, पण त्याच्या मनात एक प्रश्न नेहमी सतावत राहिला. माझे आई वडील काहीच मोठं काम करत नाहीत, त्यांनी माझ्यासाठी आजपर्यंत काय केलं? एके दिवशी तो आपल्या गावाला परतला आणि तिथल्या एका म्हाताऱ्या शेजाऱ्यानं त्याला त्याच्या वडिलांचा त्याग सांगितला. गोपाळनं जेव्हा पाहिलं की त्याचे वडील आपली इच्छा मारून त्याच्या शिक्षणासाठी किती कष्ट करत होते, तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. त्यानं त्या दिवशी आपल्या वडिलांना मिठी मारली आणि सांगितलं, बाबा, तुम्ही माझ्यासाठी इतकं केलं, पण हे मी कधी समजू शकलो नाही. श्रोते हो, जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय केलं, तेव्हा थोडं थांबा, विचार करा. त्यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण आपल्याला आनंदी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी घालवलाय. त्यांनी कधीच आपल्याकडून काही मागितलं नाही. फक्त आपल्या चेहऱ्यावरचं हसू पाहून ते समाधानी झालेत. तुम्हाला जर खरोखर प्रश्न विचारायचा असेल तर स्वतःला विचारा, मी त्यांच्या जीवनात आनंद कसा आणू शकतोय? मी त्यांच्या कष्टाची किंमत कशी फेडू शकतोय? म्हणूनच त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं. आता तुमची वेळ आहे. आपल्या आई वडिलांना एक साधा पण प्रेमळ संदेश पाठवा. त्यांना भेटा, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्या आयुष्याची गोष्ट ऐका, त्यांना हवी तेव्हा साथ द्या. कारण श्रोते हो, शेवटी आपल्या कष्टाच्या बदल्यात त्यांनी फक्त आपला आनंदी चेहरा पाहून समाधान मानले. आपल्याला आजपर्यंत अजिबात न लक्षात आलेल्या अगदी छोट्या गोष्टीपासून ते आपल्यासाठी घेतलेल्या प्रत्येक निर्णयापर्यंत आपल्या आई वडिलांनी जे काही केलंय ना, ते त्यागाचं महान उदाहरण आहे. आपण कधीच त्या त्यागाचं मोल पूर्णपणे समजू शकणार नाही. त्यामुळे श्रोते हो, तुम्ही आमच्यासाठी काय केलं असा प्रश्न विचारण्याआधी त्यांच्या प्रत्येक त्यागाला मनापासून आदर देऊया आणि त्यांच्या कष्टाचं मोल समजून घेऊया. कारण श्रोते हो, आई वडिलांच्या प्रेमापेक्षा आणि त्यागापेक्षा जगात दुसरं मोठं काहीच नाही.